श्री स्वामी समर्थ मित्रांनो, चला तर मग आज आपण शिकणार आहोत पिको फॉल कशा पद्धतीने करतात. तर तुम्ही घरच्या घरी पिको फॉल करू शकतात. मॅचिंग फॉल घेऊन तो भिजू घातला होता. 1-2 तास नंतर त्याला सुकायला ठेवला होता. सुकून झाल्याच्या नंतर मी पाण्याचा स्प्रे करून बघा कशी इस्त्री करते. इस्त्री ही करताना सरळ करायची, अशी सरळ नाही करायची. मी जशी करते का त्याप्रमाणे करायची, कारण की त्यामधल्या जुड्या पण निघून जातात आणि तो फॉल आहे का कुठं खाली कुठं कमी कुठं जास्त असं काही होत नाही. बरोबर एका लेवलमध्ये एकदम कडक इस्त्री करून घ्यायची, कारण की आपण जर लावला थोड्या वेळाने जरी हात शिलाई केली तरी पण तो चुरगळला गेला नाही पाहिजे, कारण की फिनिशिंग येत नाही. मग त्याप्रमाणे पूर्ण करून घ्यायचं ना. आता त्याची घडी कशी घालायची ते बघूयात आपण. फॉल इस्त्री करून झालेला आहे माझा. आता नंतर एका हाताने उचलायचा, एक हात त्याच्यावर ठेवून असा पूर्ण हे करायचा आणि दुसऱ्या बाजूला लेवल करून घ्यायचा. नंतर त्याची घडी घालायची, कारण की थोड्या दिवसांनी जरी केला किंवा केला नंतर आपला वेळ नाही भेटला तरी नंतर आपण जेव्हा आपण करायला घेऊ तेव्हा तो परत इस्त्री करायची गरज नाही लागली पाहिजे. कारण की मला आज खूप साऱ्या साड्या आहेत, त्याच्यामुळं मी सर्व इस्त्री करून घेतल्या आहेत. पण मी तुम्हाला एकच दाखवणार आहे इस्त्री केल्याच्या नंतर पूर्ण करून. मॅचिंग दोरा घेऊन बॉबिन भरायची. बॉबिन लावल्यानंतर दोरा मशीनला वळून घ्यायचा. नंतर आता करायचं आहे आपल्याला वन साईड पिको. तर ही जी साईड आहे का ती थोडीशी म्हणजे असं क्रॉस होते, तर मी नंतर तिला कट करून घेतली सरळ. आणि नंतर आता आपल्याला करायचं आहे पिको. तर पिको करताना मी झूम व्हिडिओ काढते, कारण की तुम्हाला नीट दिसण्यासाठी. तर थोडा भाग हा वरी सोडायचा, कारण पहिल्यापासून जर पिको करायचा तर म्हणलं तर तो बरोबर येत नाही. त्यामुळे थोडासा कपडा हा मागे सोडायचा, नंतर दाब लावायचा. दाबच्या पुढच्या बाजूला ते थोडासा गोलाकार असतो का तिथं म्हणजे एका हाताने मागे धरायचा आणि दुसऱ्या हाताने गोल करून नंतर पिको करायचा, तर तो पिको एकदम बरोबर येतो. शेवटला बघा कसं करते, नंतर शेवटपर्यंत तसंच करायचं आणि वापस जो आपण सोडलेला कपडा आहे तो त्याला वापस पिको करून घ्यायचा. तर पिको हा एकदम गोल आला पाहिजे, चपटा आला म्हणजे तो पिको बरोबर येत नाही. तर आपण धरताना जर तो गोल आकारामध्ये धरलं तर तो एकदम म्हणजे फिनिशिंगमध्ये पण येतो आणि गोल आकारामध्ये आला तरच तो पिको एकदम छान वाटतो. तर बघा हे शेवट ते मी जे आधी सोडलं होतं का ते पण आता करून घेतला आहे तेवढा पिको छोटासा. आता आपण लावूयात फॉल. तर फॉल लावण्यासाठी एक हात साडी म्हणजे पलीकडे सोडायची, नंतर तिथून पुढं फॉल लावतात. तर एक हात मोजायचा, नंतर तिथं दाब ठेवायचा, नंतर जे आपला फॉल असतो का त्याला थोडीशी घडी फोल्ड करायची आणि नंतर त्या दाबावर ठेवायची, दाबाच्या खाली लावायचा. नंतर बघा, मी या पद्धतीने करते. थोडंसं कॅमेरा हलला येतो, त्यामुळे नीट दिसत नाही आहे, खाली आल्यावर दिसेल. तर हे बघा, मी असं थोडासा जो फॉल होता का त्याला फोल्ड केल्यानंतर दाबाखाली टाकून नंतर सरळ शिलाई मारायची. तो पहिल्यांदा आपण पिको करताना कसं केलं तर गोल धरलं तर तिथं इथं असं धरायची गरज नाही, कारण की इथं सरळ धरलं तरी चालतं. तर या पद्धतीने धरायचं, मागं एक हात आणि पुढे एक हात. पिको करताना एक लक्ष द्यायचं की खाली जो आपली साडी आहे ती साडी सुटता कामा नाही, कारण की मग फक्त पिको हा फॉलच बसतो आणि याला बसत नाही. साडी आणि फॉल दोन्ही कशा पद्धतीने बरोबर धरायचे ते बघूया. तर पलीकडच्या हाताने आपण साडी आणि फॉल स्ट्रेट धरायचा आणि अलीकडचा जो हात आहे त्याला एकदम म्हणजे साडी आणि फॉल एकावर एक बसले की नाही ते चेक करून नंतर मागे हात धरून शिलाई करायची. म्हणजे जेवढं आपण धरलं आहे का तेवढंच शिलाई मारायची आणि वापस थांबायचं आणि वापस जसं आपण आधी केलं होतं का तसंच त्या पद्धतीने दोन्ही पलीकडच्या हाताने धरून हे बरोबर करून वापस मागे हात पकडायचा. तर अशा पद्धतीने आपला फॉल लावून होतो. तर बरोबर. तर पहिल्यांदा आपण जसा फॉल फोल्ड केला तसाच शेवटला पण तो राहिला आहे फॉल एकदम, तर तो डायरेक्ट तसाच न लावता मी बघा कशी फोल्ड करते त्या पद्धतीने फोल्ड करायचं. त्याच्यावर अशी थोडासा हात फिरवायचा म्हणजे तो स्ट्रेट बसतो, कारण की आपण त्याला इस्त्री केलेली असते ना, त्यामुळे. या पद्धतीने आपला फॉल लावून झाला आहे. तर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही विचारू शकता, नंतर कमेंट करून मी तुम्हाला नक्की सांगेल. चला तर मग आता आपण करूयात हात शिलाई. तर हात शिलाई करण्याआधी आपल्याला वळून घ्यावा लागेल दोरा. तर दोरा हा कसा घ्यायचा, दोन हात घ्यायचा आणि तिसरा हात थोडासा कमी घेतला तरी पण चालतो, कारण की पुरतो तो तेवढा. मग जेवढा घेतला त्याच्या डबल करून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये सुई ववायची. सुई ववल्यावर जो जॉईंटचा भाग आहे का त्याला हा नंतर गाठ मारून घ्यायची, कारण की एखाद वेळेस जर आपला दोरा निघाला तर मग जॉईंटच्या बाजूने बरोबर सुई मला तरी ववता येत नाही, दुसऱ्यांना येत असेल तर मग मी डायरेक्ट जो जॉईंटचा भाग आहे का त्याच्यात तिकडून मी गाठ मारून घेते आणि जो ओपन भाग आहे तिथून मी खुलंच ठेवते. नंतर एखाद वेळेस जर सुई जर निघाली किंवा कमी दोरा पडला तर आपण नंतर तिथं फासा देऊन वापस सुई वळून नंतर पुढं आपली हात शिलाई पूर्ण कंप्लीट करायची. तर आता माझा दोरा वळून झालेला आहे. तर चला बघूयात आता हात शिलाई कोणत्या प्रकारे करतात. आता करूयात आपण हात शिलाई. ते हात शिलाई करताना अशा जागी बसायचं की आपल्या साडीला कुठल्याही प्रकारचा डाग किंवा काही लागता कामा नये, कारण की ती दुसऱ्याची साडी असते आणि आपली साडी जशी आपण जपतो तशीच त्याप्रमाणे दुसऱ्यांची साडी जपायची. तर मी तर स्पेशल रूममध्येच बसते किंवा माझ्या पलंगावर बसते. तर मला आज व्हिडिओ काढत होता म्हणून मी खाली बसले होते. तर बघूयात आपण आता कसं करायचं. तर खालच्या बाजूला दोन फासे टाकून घ्यायचे, नंतर हा शिलाई चालू करायची. हे बघा, माझा गुतोडा झालेला आहे. तर हा शिलाई करताना एकच म्हणजे लक्ष द्यायचं की आपल्याकडून जास्तीत जास्त गोतोडा होता कामा नये. होतोच, तसं काही नाही, मला एवढी प्रॅक्टिस आहे तरी पण माझा होतोच म्हणल्यावर तुमचा तर होणारच, त्यात प्रश्नच नाही आहे. तर झाला तरी पण काढण्याचा प्रयत्न करायचा, निघतो तो एखाद वेळेस, एखाद वेळेस नाही निघाला तर मग जॉईंट बसवायचा फासा टाकून. तर आता करूयात आपण हा वरची हात शिलाई. हात शिलाई करण्याच्या आधी एक लक्षात घ्यायचं की आपली साडी जी आहे ती एकदम परफेक्ट म्हणजे एकदम बरोबर आहे का नाही. ती नसता असं थोडंसं वर उचलून झटकायची, वापस खाली टाकायची, म्हणजे थोडासा जरी फॉल इकडं तिकडं झाला तरी पण झोळ येतो. तर याची काळजी घ्यायची, कारण की वापस जर इकडं तिकडं झालं तर मग पूर्ण उसून वापस आपल्याला हात शिलाई करावं लागते. तर मी हात बघा कसा धरतीये. आपल्या अंगठ्याच्या बाजूचं जे बोट असतं त्यांनी थोड्याशा अंतरावर ठेवायचं, नंतर म्हणजे अशी सुई जर आतमध्ये घातली का थोडंसं त्यात कपडा ठेवायचा, नंतर उचलून घ्यायची, कारण की आपल्या एखाद वेळेस बोटाला लागते. तर हा शिलाई करताना तेवढी काळजी घ्यायची. तर बोट न ठेवता जर केलं तर खूप वेळ लागतो. मला तर बोट ठेवून करण्याची सवय झाली आहे, त्याच्यामुळं हा शिलाई ही लवकरसुद्धा होते आणि 15-20 मिनिटाच्या आत हा शिलाई होऊन कंप्लीट होऊन जाते. तर मी सांगण्यापेक्षा तुम्ही व्हिडिओमध्ये बघा कसं पद्धतीने मी करते, तर मला सांगता येत नाही आहे ते, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आता हे टोकाला जे आपण करतो का तर तिथं जो आपला फॉलचा जो कोन असतो त्याच्यावर टाका घ्यायचा, नसता तिथं नाही घेतला का तर इकडून इकडून ओढल्या जातं. तर तसं न करता एकदम कोण्यावर एक टाका घ्यायचा, नंतर तिथून पुढे सरळ जी लाईन आहे का ती घ्यायची. बघा मी कशी घेते तिथं. थोडी थोडी हा शिलाई झाली की लगेच त्याच्यावरून हात फिरवायचा किंवा अंगठ्याच्या नखाने असं थोडंसं प्रेस करायचं. म्हणजे बघा मी आता कसं बोटाने केलं आहे त्या प्रकारे. तर आता माझी इथपर्यंत झालेले आहे. तर आता मी पुढची शिलाई घेते. बघा मी पण अलीकडचं बोट आहे का ते कशी ठेवते ते तुम्हाला सांगत होते, तुम्हाला कळलं नसेल तरी तर बघू शकता तुम्ही. तर या पद्धतीने पूर्ण सरळ जी हा शिलाई का ती करून घ्यायची आणि पूर्ण हा शिलाई करायची थोड्या थोड्या अंतरावर एक एक फासा टाकायचा आहे. थोडंसं पुढं गेल्यावर फासा कशी टाकते ते पण तुम्हाला बघायला भेटणारच आहे. तर ते सुद्धा बघा फासा कसा टाकतो तुम्हाला तर माहितीच असेल. तर फासा जो आपण टाकतो का तो टाकण्यामागचं कारण की जर थोड्या दिवसांनी जर एखादी शिलाई उसवली तर मग पूर्ण फॉल न उसवत म्हणजे जेवढे आपण टाका टाकलेला आहे का तिथपर्यंतच उसवावी, नंतर नसता मग एखादी वेळेस करून दिली न उसवली तर परत गिऱ्हाईक आपल्याकडे येत नाही. तर त्या हेतूने थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला टाके टाकणे गरजेचे असतात. तर बघा शेवटला मी कशी हा शिलाई करते. तुम्ही न शेवट जर तुम्हाला असं जमत नसेल किंवा धरता येत नसेल तर तुम्ही साडी फिरवू शकता किंवा हातावर घेऊनसुद्धा करू शकता. तर मी 2-3 जमत नव्हते म्हणून हातावरून घेऊन करत होते. तर अशा पद्धतीने आपली साडी कंप्लीट होते. आणि नंतर शेवटला पण सर्वात पहिल्यांदा जसे आपण 2 टाके दिले होते इथं पण जसे 2 टाके द्यायचे, कारण की फॉल हा उसवला तरी पण जिथपर्यंत आपला फासा आहे तिथपर्यंतच उसवेल, तो पूर्ण उसवणार नाही.
दोन फासे टाकल्यानंतर आपला जो दोरा आहे तो कट करून घ्यायचा. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक मात्र नक्की करून जावा. तर तुम्हाला आणखीन कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बाय बाय गाईज, कसा वाटला व्हिडिओ?